लाडक्या बहिणींना आम्ही 2100 रुपये देऊ ही जी सरकारच्या माध्यमातून घोषणा करण्यात आली होती, त्या आश्वासनाचा देखील त्यांना विसर पडलाय. त्यांच्याच सरकारमधले मंत्री महोदय झिरवळ साहेब म्हणतात, आम्ही 2100 रुपये देऊ असं वक्तव्य कधी केलं नव्हतं. त्यांना आठवण करून देते की त्यांच्याच सरकारने निवडणुकीच्या वेळेस पहिल्या पानावरती, प्रत्येक पेपरच्या पहिल्या पानावरती मोठ्या मोठ्या फ्रंट पेजला जाहिराती होत्यात की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ. हे त्यांच्याच पेजवरून काढलंय मी. त्यांच्याच पेजवरची ही त्यांनी त्यावेळेस प्रसिद्ध केलेली पोस्ट आहे की ज्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ. म्हणजे एकीकडे आश्वासनं द्यायची आणि दुसरीकडे ही आश्वासनं आम्ही दिलेली नाहीत असं वक्तव्य करायचं, म्हणजे महाराष्ट्रातल्या जनतेला दिलेल्या गाजरांचा महापूर म्हणावा लागेल.